Aparna's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं आज खूप स्वागत आहे आणि आपण करणार आहे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे कणकेचे लाडू, कारण आपण हे गूळ वापरून केलेले आहेत. बघा, आपल्याला जेवण झाल्यावर सगळ्यांनाच थोडंसं तरी गोड खावं वाटतं, मुलांना टिफिनमध्ये न्यायला लागतं, मुलांच्या बाबांनाही गोड टिफिनमध्ये काहीतरी लागतं, तर त्यासाठी आपण हे लाडू करणार आहे. आणि असेच आजपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सहकार्य केलेत आणि बघत आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचंच एकदा आभार मानते, कारण आज माझे 57,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि लवकरात लवकरच माझे 1 लाख सबस्क्रायबर होतील. परवा मला एका काकांनी रस्त्यात भेटले आणि ते म्हटले की अहो पेंडुरकर मॅडम, तुमचे व्हिडिओ मीही पाहतो आणि त्यातल्या रेसिपीही करत असतो, तर मला इतका आनंद झाला. म्हणजे सर्वच जण माझी रेसिपी पाहतात आणि मला अगदी आवर्जून सांगतात. तर सर्वांचं मी आभारी मानत आहे आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि नक्की हे पदार्थ करूनही पहा. तर या कणकेच्या लाडूसाठी आपण काय केलेलं आहे तयारी आणि सोपे पटकन होणारे आणि पौष्टिक हे लाडू कसे करायचे ते पाहूया. कणकेचे लाडू करण्यासाठी आपण कणिक 3 वाट्या घेतलेली आहे. हे बघा, थोडीशी भरड कणिक असावी. आपली घरात नॉर्मल जी असते ती कणिकच घ्या, पण अगदी गुळगुळीत मैद्यासारखी नसावी. 3 वाट्या कणिक असली की आपण 2 वाट्या असा गूळ हा चिरून घेतलेला आहे. 1 वाटी साजूक तूप घेतलेला आहे. थोडासा आपण 2 चमचे डिंक घेतलेला आहे आणि एक 15 ते 20 बदाम घेतलेले आहेत. इथं तुम्ही ड्रायफ्रूट्स अक्रोड घालू शकता, काजू घालू शकता, कोणतेही घ्या. वेलदोड्याची थोडीशी पावडर ही घ्यायची. असे आपण नॉर्मल सगळं साहित्य घेतलेलं आहे. आपण मस्त असे आता आहे पौष्टिक लाडू करणार आहे, कणकेचे लाडू. आपण इथे तूप तापवत ठेवलेलं आहे, ते तापलेलं आहे. बघा, आपण आता असं बघायचं आणि आपण आता यामध्ये हा डिंक तळून घ्यायचा आहे. तळलेल्या डिंकामुळे लाडू खाताना छान वाटतं. लगेच फुलला बघा. तुकडे करून घेतलेत आणि तेही यामध्ये घालायचे आहेत. रोस्टेड छान वाटतात. आता यामध्ये आपण ही कणिक घालायची आहे. तूप आहेच त्यामध्ये. प्रथमच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा.
साधारण मला हे भाजायला 15 मिनिट तरी लागतील. आणि मी ही बघा कढई मुख्य जाड घेतलेली आहे, स्टीलचीच आहे पण जाड आहे. आपण काय करायचं आहे, मध्ये मध्ये असं तूप घालायचं, तूप घालत भाजत राहायचं आणि निम्मं तूप तसंच ठेवायचं. अर्धं आपण घालायचं यामध्ये आणि थोडं तसं ठेवायचं नंतर घालण्यासाठी. काय होतं, असे व्हिडिओ थोडे मोठे होतात, परंतु तुम्ही शेवटपर्यंत पाहत जावा, म्हणजे यातल्या बारीक सारीक टिप्स असतात ना त्या कळतात व्यवस्थित. बघा कणकेचा रंग बदलायला लागलेला आहे आणि घरभर मस्त असा वास येतोय. पुन्हा थोडं मी यामध्ये तूप घालत आहे आणि भाजणार आहे. तूप भरपूर लागतं ह्या लाडूला. सतत हलवत राहिलेले आहे मी इथे आणि गॅस फुल्ल नाही आहे, मीडियम गॅसवरती केलेला आहे हे पूर्ण. आणि याचा रंगही बदललेला आहे आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये आता आपली ही कणिक भाजून झालेली आहे. मी गॅस बंद करत आहे. भाजून खमंग पीठ झालेलं आहे आणि हे थोडं गार केलं आपण. गार म्हणजे खूप गार नाही, हाताला माझ्या चटका थोडासा बसतोय इतपत केलं, पण खूपही गार नाही आणि एकदम गरम नाही, नाहीतर गूळ कडक होईल म्हणून हा गूळ आपण या पिठामध्ये आता सगळा घालायचा आहे, मिक्स करायचा. तुम्हाला मी महत्त्वाची टीप काय सांगितली की कढई जाड घ्या आणि सतत हलवत राहा, नाहीतर त्याला करपट वास लागला तर लाडू खावे वाटणार नाहीत. आणि आता एवढ्या उष्णतेने हा गूळ थोडासा मऊ होईल, तुकडे याचे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतील. मिनिट असंच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे गूळ मऊ होईल. असा गूळ मऊ झालेला आहे बघा, हाताने लगेच मऊ होतोय. हातानेही हा मिक्स करू शकतो आपण, पण मिक्सरमध्ये केलं की लगेच व्यवस्थित होतं आणि बारीक खडेही आपले फुटतात, त्यामुळे आपण मिक्सर फिरवायचा. अगदी अर्धा मिनिट फिरवून घ्यायचा, म्हणजे छान मिक्स होईल. आपण असं मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलं आणि आता आपण तूप थोडं घालायचं, लागेल तसं घालूया आपण. आता इथे हे तूप आपण पातळ करून घेतलं, थोडं थोडंसं मी घालते. हे बघा सगळं मिक्स करायचं यामध्ये, म्हणजे तेवढं लागलं नाही मला, कारण हवा तशी गार आहे. हे बदाम आणि डिंक असा घालायचा यामध्ये. हा थोडा हाताने डिंक आपला बारीक करून घ्यायचा आणि मिक्स करायचं सगळं व्यवस्थित.
खूप असा नाही पण थोडा डिंक छान वाटतो, फार मोठा नको आहे, असा थोडा बारीक करायचा. मस्त टेस्ट येते त्यामुळे आणि आपल्याला हे हेल्दी आहेत लाडू मुख्य. हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही कोणत्या वेगळ्या प्रकाराने करता कणकेचे लाडू, कारण कणकेचे लाडू हे लहान मोठ्यांच्या आवडीचे आणि पौष्टिक हे असतात. एकसारख्या आकाराच्या लाडूसाठी आपण असं जेवढं आपले लहान मध्यम असे लाडू हवे असतील तेवढं पीठ घ्यायचं आणि मिश्रण हे असे करायचे आणि नंतर मग हे हातावरती असे गोल घ्यायचे, म्हणजे एक सारखा गोल लाडू होतो. साधारण 25 लाडू एवढे आपल्या पिठामध्ये झालेले आहेत. बघा आता हे जरा कोरडं वाटतं, नंतर थोडं कोमट असतानाच करायचं, पूर्ण गार नकोच आहे आपल्याला. हे बघा अजूनही माझ्या हाताला करताना थोडं गरम लागतंय, म्हणजे ते व्यवस्थित होतं. आता परत 2 चमचे मी तूप यामध्ये घालणार आहे. नंतर परत तूप थोडंसं घातलं म्हणजे बरं असतं, किंवा तुम्ही एक 10 सेकंद मायक्रोवेव्ह असेल तर ओव्हनमध्येही ठेवू शकता. एक महत्त्वाची टीप सांगते मी, ज्यांना तूप जास्त नको आहे त्यांना तेही बरं पडतं. असे आपले हा व्हिडिओ झालेला आहे. हे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे आवडलं तर नक्की लाईक करा आणि सांगितलंच आहे की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा.